नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या विषय चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे सध्या चीन जो की आपले जे काय अरुणाचल प्रदेश आहे त्या ठिकाणी जे काय म्हणजे तिबेटमधून जे काय यारलांग सांगपो म्हणजेच जी काय ब्रह्मपुत्रा नदी आहे तिला तिबेटमध्ये यारलांग सांगपो ह्या नावाने ओळखलं जातं. आणि नंतर ज्यावेळेस ते आपल्या भारतामध्ये एंटर करते म्हणजे ती नदी, त्यावेळेस तिला ब्रह्मपुत्रा ह्या नावाने ओळखलं जातं. पण सध्या मित्रांनो विषय हा आहे, ही जी काही ब्रह्मपुत्रा नदी आहे तर त्या नदीवर जे काही तिबेटमध्ये आहेत ती नदी ज्या वेगळ्या नावाने, त्या नदीवर म्हणजे जगातील सर्वात मोठा म्हणजे धरण हे चीन म्हणजे बांधत आहे. तर मित्रांनो हे एक खूप म्हणजे महत्त्वाची बाब आहे आणि हे कसं आहे आपल्या देशाच्या दृष्टीने तर खूप महत्त्वाचे आहे. कारण कसं आहे हे एक प्रकारचं जे काही ही जलबॉम्ब म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो. कारण कसं आहे चीन वेळोवेळी हे जे काही अतिक्रमण ह्या नावाखाली किंवा जे काही वेगवेगळे कटकारस्थान रचून हा नेहमी आपल्या म्हणजे सीमेवर किंवा जे काही आपला अरुणाचल प्रदेश राज्य आहे त्या ठिकाणी काही ना काही कुरापती करत असतो. तर मित्रांनो आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जे काही हा जे काही धरण बांधलं जाणार आहे त्याच्यामुळे कसं आहे आपल्या देशाला वेगवेगळे म्हणजे कसं आहे धोका निर्माण होऊ शकतो. तर कसं आहे जे काय आपले हे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेगवेगळ्या देशाच्या भेटीगाठीसाठी ते बिझी आहेत. वेगवेगळे कसं आहे करार करण्यासाठी ते वेगवेगळ्या देशात म्हणजे फिरत आहेत. त्यांचं कसं आहे जे काही आपला देश आहे त्या देशाच्या म्हणजे कसं आहे म्हणजे सिक्युरिटीच्या दृष्टीने हे कुठलेही त्यांचं पाऊल म्हणजे ते उचलताना दिसत नाहीत. कारण कसं आहे सध्या जे काय आपलं ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये कसं आहे आधीच आपल्या जे काय आपल्या म्हणजे लष्कर प्रमुखांनी ह्यांनीच ती बातमी म्हणजे समोर आल्यानंतर समजलं की जे काही आपल्यासुद्धा जे काही लढाऊ विमान आहेत त्यांचंसुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आणि कसं आहे तर आणि जे पाकिस्तान आहे त्याच्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे नुकसान झालं. आणि कसं आहे जे काय आपलं ऑपरेशन सिंदूर होतं ते आपल्या सैन्याने व्यवस्थितरित्या पार पाडलं आणि ते सक्सेसफुलसुद्धा झालं. आणि सर्वात म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की जे काय आपले मोदी आहेत, मोदी किंवा जे काय आपलं एक आपल्या देशाचं ते नेतृत्व करतात आणि कसं आहे हे जे काही सीज फायर झालं किंवा शस्त्रविराम झाला त्या ठिकाणी जे काय आपल्या नरेंद्र मोदी हे यांनी शस्त्रविराम करायला पाहिजे होता, पण तसं झालं नाही. ते कोणी केलं आहे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी ते शस्त्रविराम केला आणि त्यांनी ट्विट करून सांगितलं आहे की जे काय भारत आणि पाकिस्तान ह्यांच्यामध्ये जे काही युद्ध चालू आहे ते सध्या सीज फायर झाले, म्हणजे कसं आहे त्याला शस्त्रविराम झाला. हे कोणी केलं आहे वेगळ्या देशाचा एक राष्ट्रपती करतो किंवा राष्ट्राध्यक्ष करतो, हे एक दुर्दैवी बाब आहे. कारण कसं आहे आणि आपण म्हणजे म्हणू शकतो की ज्या प्रकारे जे काय आपल्या देशाचं नेतृत्व आहे ते कशा प्रकारे वागत आहे किंवा काम करत आहे सध्या. आणि आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्या प्रकारे म्हणजे सिंदूर ऑपरेशनच्या वेळी एवढ्या प्रमाणात सुद्धा म्हणजे कसं 70 ते 80% ही जे काही चीन आहे ते पाकिस्तानला म्हणजे कसं आहे वेगवेगळ्या शस्त्रसाठा हा पुरवत असतो. त्याच्यामुळे आपण विचार करू शकतो की तो म्हणजे कुठल्या लेवलला जातोय. कसं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे सध्या Bangladesh आहे. Bangladesh मध्ये जे काही ज्या वेळेपासून म्हणजे राजकीय अस्थिरता निर्माण झाल्यापासून म्हणजे जे काही तेथील पंतप्रधान शेख हसीना होत्या त्यांना भारताने आश्रय दिल्यामुळं तेथील जे काही हंगामी सरकार आहे ते आपल्या म्हणजे जे काही भारतावर सध्या नाराज आहे. आणि कसं आहे, आपले जे काही नरेंद्र मोदी आहेत किंवा एक डिप्लोमॅसी असते ते कुठेतरी आपलं म्हणजे जे काही भारताचे आपले पंतप्रधान ते कुठेतरी फॉलो करत करत नाहीत. कारण कसं आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यात हे चीन, Bangladesh आणि पाकिस्तान हे एकत्र येऊ शकतो. ऑलरेडी चीन आणि पाकिस्तान हे तर एकत्र आहेत, पण ह्याच्यामध्ये Bangladesh सुद्धा ॲड होऊ शकतो. हे एक म्हणजे विचार करण्यासाठी सारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्या जे काही नरेंद्र मोदी आहेत, जे आपण म्हणजे स्वतःला म्हणतो की आपल्या जगातील सर्वात मोठे लोकशाही असणारा देश आहे. हो, मान्य, लोकशाही असं म्हणजे जगातील सर्वात मोठा लोकशाही असणारा आपला देश आहे, पण तशी पावलंसुद्धा उचलणं गरजेचं आहे. कुठेतरी जर Bangladesh सोबत जर आपण व्यवस्थित रिलेशन जर प्रस्थापित केले तरच कुठेतरी Bangladesh हा आपल्यासोबत राहू शकतो. नाहीतर कसं आहे, आपण जर त्याच्यासोबत चर्चा केली नाही किंवा वेगवेगळे जर त्या म्हणजे विश्वास पटवून दिला नाही तर कसं आहे, चीन, पाकिस्तान आणि जे काही Bangladesh आहे ते एकत्र म्हणजे त्यांना एकत्र येण्यापासून कोणीच हे म्हणजे थांबवू शकत. आणि ते आपल्या भारताच्या दृष्टीने खूप म्हणजे धोक्याचं आहे. कारण कसं आहे, सध्या जे काय आपल्या काश्मीर आहे, जम्मू काश्मीरमधून वेगवेगळ्या कुरापती करून पाकिस्तान हा वेगवेगळे हल्ले करत असतो. पण जर पाकिस्तान आणि Bangladesh हे जर एकत्र आले तर मग आपल्या म्हणजे भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा खूप म्हणजे धोक्यात ठरू शकतो. कारण कसं आहे, ज्या प्रकारे हे पाकिस्तान कुरापती करतो आपल्या जम्मू काश्मीरमध्ये, त्याचप्रमाणे Bangladesh मध्ये सुद्धा तो ठिय्या मांडून वेगवेगळ्या कुरापती म्हणजे करू शकतो. तर ही खूप महत्त्वाची बाब आहे. खाली कसं आहे, आपल्या श्रीलंका, नेपाळ, भूटान हे जे काय शेजारचे सुद्धा देश आहे, कधी हे आपल्याला म्हणजे मित्रासारखे वागतात तर कधी आपल्या म्हणजे शत्रूसारखं वागतात. हे ह्याचे सुद्धा कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. तर कसं आहे, एक म्हणजे तुम्ही विचार करू शकता, कसं असतं, कुठलेही संबंध प्रस्थापित होण्यासाठी किंवा कुठलेही जे काही संबंध व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी दोन म्हणजे देशांचे नेते एक म्हणजे एकत्र असण्यासाठी हे आहे म्हणजे गरजेचं असतं. पण तसं नाही, सिंदूर ऑपरेशनच्या वेळी कोणी केलं सीज फायर तर डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं आहे. तो इतका शहाणा माणूस आहे ना की जगाला सध्या कसं आहे त्याने म्हणजे वेड लावून ठेवलं, इतका म्हणजे तो हे मूर्ख माणूस आहे. आणि त्याच्यामुळे आणि आता सध्या तुम्ही बघू शकता, गेल्या 3-4 दिवसाखाली जे काय त्यांना 10% ऑलरेडी ज्या वेगवेगळ्या देशात म्हणजे येणारा जे काय माल आहे किंवा जे टॅक्स आहेच, पण अजून 10% एक्स्ट्रा लावणं असं म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं आहे आणि त्याच्यात भारताचा सुद्धा आपल्या समावेश आहे. तर तुम्ही विचार करू शकता की कुठल्या म्हणजे मार्गाने आपल्या देशाचं म्हणजे हे चाललं आहे, एक नेतृत्व हे करतायत. असो, तर मित्रांनो, जे काय आणि सर्वात अजून एक बाब म्हणजे सध्या आपले जे काय संरक्षण दलाचे जे काय म्हणजे प्रमुख आहेत अनिल चौहान ह्यांनी म्हणजे कसं आहे, खूप महत्त्वाचं एका कार्यक्रमामध्ये त्यांनी सुद्धा म्हणजे हेच केलं आहे की कसं आहे, ज्यावेळेस एखादा आपला देश कुठल्या परिस्थितीत आहे किंवा सध्या कुठल्या संकटातून जात आहे, हे आपलं जे काही पंतप्रधान असतात ह्यांची जो जबाबदारी असते आपल्या जनतेला संबोधित करण्याची किंवा एक सांगण्याची. पण तसं झालं नाही. जे आपल्या संरक्षण दलाचे, त्यांना CDS सुद्धा म्हणतात, जे काय अनिल चव्हाण आहेत, हे त्यांनी एका कार्यक्रमामध्ये म्हणजे हे विषय सांगितला. तेव्हा कुठे हे आपल्या पूर्ण जे काय आपली 140 करोड जनता आहे, हे त्यांना त्यावेळेस कळले आहे. एक म्हणजे विचार करण्यासारखी बाब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आपल्या ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर होतं म्हणजे चालू होतं, त्यावेळेस आपल्या सुद्धा लढाऊ विमानाचं नुकसान झालं. हे आधीच जे काय आपले जनरल आहेत, जे काही संरक्षण दलाचे, हे त्यांनी आधीच स्पष्ट केलं आहे. पण जे काय आपली गव्हर्नमेंट आहे, जे काय हे भाजप आहे, ह्यांनी उगाच एक चुकीचा अजेंडा चालवला होता की पाकिस्तानचं एवढं नुकसान केलं, हात म्हणजे नऊ तळे तर उद्ध्वस्त केलं हे मान्य आहे, पण जे काय पाकिस्तानमध्ये जे काय हे लाहोर आहे किंवा जे काय त्यांचं वेगवेगळे जे काही मिलिटरी बेस आहेत ते सुद्धा आपल्या पाकिस्तान भारताने काबीज केलं. असं उगाच जे काय गोदी मीडिया आहे ह्यांनी एक अजेंडा चालवला होता, पण ते फार चुकीचं होतं. कसं आहे, जर नुकसान झालं आहे तर तुम्ही एक सांगू शकता एक जनतेला की नुकसान झालं आणि आपण त्यांचंसुद्धा नुकसान केलं. एक जनतेला म्हणजे त्यावेळेसच विश्वास बसेल की बाबा जे काय आपलं सरकार आहे ते व्यवस्थितरित्या काम करत आहे. नाहीतर जर तुम्ही चुकीचा जर अजेंडा जर जनतेमध्ये जर पसरवला तर ते जनता तुमच्या विश्वास ठेवणार आहे. हे कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो, असो, हा एक म्हणजे खूप महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला म्हणजे एक कळावा ह्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. तर तुमच्यासुद्धा ह्या विषयाबाबतीत काय कमेंट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.